रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असल्यामुळे कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याबद्दल विशेष आस्था. आमदार प्रवीण दरेकर. पोलादपूर प्रशालेकडून आमदार दरेकर यांना धन्यवाद. पैठण येथील हायस्कूलमध्ये रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असल्यामुळे कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याबद्दल विशेष आस्था असल्यानं गरिबांची मुलं शिकण्यासाठी विशेष प्राधान्यानं सहकार्य करण्याची ग्वाही विधान परिषदेचे सदस्य आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. रयत शिक्षण संस्थेच्या विद्यामंदिर पोलादपूर प्रशालेतील इंग्रजी माध्यमच्या सहावी ते दहावीच्या वर्गांना शिक्षण मंत्रालयाकडून मान्यता आणण्याकामी महत्त्वपूर्ण सहकार्य केल्याबद्दल रयतच्या गव्हर्निंग बॉडीचे सदस्य व स्थानिक शाळा सभापती निवास शेठे यांच्या हस्ते आमदार प्रवीण दरेकर यांना धन्यवाद देत सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार दरेकर यांनी तालुका क्रीडा संकुलासह रयत शाळेपर्यंत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ओलांडून येण्यासाठी स्कायवॉकसाठीही पाठपुरावा करण्याची भूमिका स्पष्ट करून नजीकच्या काळात पोलादपूरसाठी भरीव कार्य करून दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेचे प्राचार्य रवींद्र साळुंखे, पोलादपूरचे माजी भाजप तालुका अध्यक्ष प्रसन्ना पालंडे, माजी सभापती दिलीप भागवत, म्हाडाचे माजी नगराध्यक्ष संदीप ठोंबरे, बिपिनदादा महामुनकर, भाजप मंडळ अध्यक्ष वैभव चांदे, शाळा समिती सदस्य शंकर दरेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सुविद्यपणानं काम करणारं एक अत्यंत चांगल्या प्रकारचं नेतृत्व मिळालेलं आहे. ज्या ज्या वेळेला या शाळेच्या संदर्भामध्ये अडचण येतात त्या त्या वेळेला मी पप्पू पालांडे यांच्याशी चर्चा करून भाऊंना हे प्रश्न आपण सांगावे, किंबहुना मी व्हॉट्सअपवरती पप्पू पालांडेकडे पाठवतो आणि ते भाऊंकडे देण्याचं काम प्रसन्न पालांडे करतात. दर्जावाढीचा प्रश्न हा अत्यंत बिकट असा प्रश्न होता की पाचवी, कारण गोरगरीब विद्यार्थ्यांना इंग्लिश मिडियम सुरू करणं आणि ते त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं, ते सुरू करणं हे अत्यंत कठीण काम आहे. कारण आर्थिक सुबत्ता नसणारा हा तालुका आहे. मग आपल्याला ज्ञात आहे, आपण ह्याच तालुक्यामध्ये आहात, आपण या तालुक्याचं भवितव्य आपण घडवणार आहात. आर्थिकदृष्ट्या सुबत्ता नसणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबांनी, दलित, पददलित, मागासवर्गीय, मध्यम व्यापाऱ्यांची मुलं या इंग्लिश मिडियममध्ये काम करत शिक्षण घेत आहेत. निश्चितपणानं कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेनं जे ध्येयधोरण ठरवलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही करत आहोत. आणि पाचवीपर्यंतची मान्यता आमच्याकडे होती, मात्र सहावी घडेल आणि अघटित घडण्याचा आपला टाळण्यासाठी स्कायवॉक होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आपण प्रयत्न करावे. मध्यंतरी अत्यंत रवींद्र चव्हाण साहेब होते, त्यांनी त्यातून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आत्तापर्यंत त्याच्यावरती काय कार्यवाही झाली नाही. तर आपण त्याच्यामध्ये लक्ष टाकावं अशा पद्धतीची माझी आपल्याला विनंती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा तालुका मागासवर्गीय मागासलेला आहे, इथे आर्थिक सुबत्ता काही नाही आहे. विद्यार्थी येतात, खेडेगावातून येतात, पण हे ते त्यांच्या अंगामध्ये चांगल्या प्रकारचं कलाकौशल्य आहे, क्रीडा आहे, क्रीडा नैपुण्य आहे, पण ते प्रकट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना कुठल्याही प्रकारचं क्रीडांगण उपलब्ध नाही आहे. तर क्रीडांगणाची सोय येथे व्हावी अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण हे जे आमच्या 12वीच्या वर्गाचं काम 6वी ते 12वीपर्यंत जी मान्यता दिली त्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद देतो, कारण आपल्याला कामाचा फार मोठा आहे आणि आपला वेळ घेणं हे माझ्यासारख्यांना बरोबर नाही वाटत. अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये आपण लक्ष द्याल अशा पद्धतीची मी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय.
कंपाऊंड सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. तसंच त्याचबरोबर या विद्यालयाचे जे इंग्रजी माध्यम आहे ते पाचवीपर्यंत होतं आणि सहावीसाठी दर्जावाढीचा जे प्रस्ताव आहे तो 2 वर्ष प्रलंबित होता. मात्र आपल्या माध्यमातून आणि या ठिकाणी माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आणि या विभागाचे चेअरमॅन आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांच्या मदतीने, सहाय्याने दर्जावाढीचा प्रस्ताव हा मंजूर झाला आणि पुढील वर्षापासून इयत्ता सहावीचा वर्ग जो आहे तो आपल्या मदतीने, आपल्या सहाय्याने आम्ही सुरू करत आहोत. तर साहेब, या ठिकाणी आणखी बरेचसे प्रश्न आहेत, परंतु आपल्याला कमी कालावधी आहे, फार कमी वेळ आहे, त्यासाठी मी या ठिकाणी थांबतो. आणि प्रसन्न पालांडे साहेब तर माझ्या नेहमीच संपर्कात असतात, त्यांच्या माध्यमातून या विद्यालयाच्या जे काही समस्या आहेत त्या आपण निश्चितच सोडवाल अशी मी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्या विद्यालयाचे चेअरमन, रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सन्मानित सदस्य निवासभाई शेठ यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या तुमचा हॉल कंपाऊंडचा विषय सांगितला, त्याचबरोबर क्रीडांगणाचा विषय सांगितला. निश्चितच यामध्ये लक्ष घालून हेही दोन्ही प्रश्न आपण मार्गी लावू. आता क्रीडांगणासाठी जागा
तत्वता मंजूर आहे, फक्त जागेपुरते आपण क्रीडांगण तत्वता मंजूर आहे, जागेसाठी
काय ते जागाच महत्त्वाची आहे ना, तत्वता म्हणजे
नाही भाई, आपण DPR जो बनवला ना पोलादपूर शहराचा, त्यात आपण
आपल्याला जर जागा उपलब्ध असेल तर आपण त्या ठिकाणी
रयत शिक्षण संस्थेच्या इथून म्हणजे आपल्या ह्याच्यात लेप्रसीची जागा आहे ना, त्यात आपण आरक्षण टाकलं आहे.
हां टाकलेलं आहे, तर आपण त्या संदर्भातली
हो.
नगरपालिका.
आपण पाठपुरावा करू. कारण शेवटी आपल्या ग्रामीण भागातली मुलं ही वेगवेगळ्या क्षेत्रात पुढं आली पाहिजेत, त्यासाठी त्यांना व्यासपीठ उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. मुलांमध्ये कौशल्य तर असतं, परंतु त्यांना ट्रेनिंग देणं, त्या सुविधा उपलब्ध करणं, तर या संदर्भात मी निश्चितच माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुद्धा एक चांगली आखणी करून आपल्या कार्यकर्त्यांनाही त्यासाठी कार्यरत करणार आहे. आणि त्याच्यामुळे आज मला या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत आणि तोही आपण पाचचारी पूल कुठल्याही परिस्थितीत आपण करून घेऊ. आयदर PWDतनं करू, नाहीमधनं करू किंवा लागला तर आपण निधी पण उपलब्ध करू.
मंजूर आहे. परवा येऊन गेले ते, पण ते जागा उपलब्ध नाही असं झालं.
तत्वतः ते करतील मागे पुढे करून, तोही आपण त्या ठिकाणी निश्चितपणे उभं करू.
चालू आहे.
मला रयत शिक्षण संस्थेचा सार्थ अभिमान आहे, कारण मी रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे. पैठण रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलला मी कोतवालपासून 5 किलोमीटर चालत जायचो आणि रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीरांची भाषणं त्यांच्या जयंतीनिमित्त मी नेहमी द्यायचो, कर्मवीर भाऊराव पाटलांची. मग त्यांचा जन्म कुठे झाला, वडिलांचं नाव काय आणि त्यांनी कशा पद्धतीनं रयतचा सगळा पसारा सर्वसामान्य गोरगरिबांसाठी उभा केला याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि आज एक राज्यातली मोठी नावलौकिक असलेली ही संस्था आहे. ग्रामीण भागामध्ये मोठ्या संस्था येत नसताना कर्मवीर भाऊराव पाटलांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये हे ग्रामीण भागामध्ये रयत शिक्षण संस्थेचं जाळं उभं केलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या मुलांना या ठिकाणी शिकता आलं. आणि मला नेहमी आपल्या तालुक्याचा अप्रूप आहे, माझा जीव नेहमी त्या ठिकाणी घालमेल होत असतो की महाराष्ट्र बदलत असताना, विकसित होत असताना ज्या पद्धतीनं इथली आपली आर्थिक गरिबी आहे, उत्पन्नाचे स्रोत नाही आहे, त्याचबरोबर इथे ज्या पद्धतीनं संस्थात्मक विकास व्हायला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारच्या इथे सोयी सुविधा करून इथल्या बेरोजगार तरुणाला काहीतरी मिळालं पाहिजे, ते काही होताना दिसत नाही. शिक्षण पण आपल्यासारख्या अपवादात्मक 2-3 संस्था आहेत. शिक्षणाचा दर्जा उंचावणं, उद्या IAS IPS पण आमच्या या खेड्यातली मुलं का होऊ नये? आपण क्रीडांगणाची मागणी केली, क्रीडापटूही आपण घडवू शकतो. या संदर्भामध्ये एक एकात्मिक अशा प्रकारचं माझ्या डोक्यामध्ये निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये इथले क्रीडापटू कसे होतील.